बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्याबद्दल केलेल्या वादग्रस्त विधानाबाबत निषेध रास्ता रोकोजन 89 विधानसभा मतदारसंघाचे नेते गजानन शंकरराव पाटील चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आज 28 जून 2025 रोजी ठीक 11 सर्व शेतकरी पुत्र सर्व सर्व पक्षी व संघटनेने मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. TAZA HALAAT NEWS.
शेतकऱ्याला छेडतो हरामखोर. आमच्या बापाला धोतर देणारा हरामखोर, याच्या एवढा धसका.
तुझ्या गाडीला चेडी माझ्या बापाची आहे, माझ्या बापाची आहे.
अरे याला जन्मला माईचं लुगडं होतं, फुका याला, फुका त्याला, फुका.
कोणीतरी बबल्याला.
हा, फोटो देऊ द्या. अरे बबल्याला इकडे जा.
याची तेरवी कधी करायची?
2 तारखेला.
हा, तेरवी कधी करायची?
कसं केलं असं?
तू माझ्या बापाला शिवा दिलास माझ्या बापाच्या.
नीम का पत्ता कड़वा है.
अरे बबनरावच्या नावानं, च्या नावानं, अरे बबनरावच्या नावानं, अरे बघतो काय, बघतो काय? शेतकऱ्याची कर्जमाफी फासावर, बबनरावला फासावर, बबनरावचं करायचं काय? बबनरावचं करायचं काय? च्या नावानं, च्या नावानं, अरे बघायचं काय? अरे बघतो काय? बबल्याच्या नावानं.
बबन लोणीकरांचं करायचं काय?
एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. बच्चूभाऊ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. बच्चू कडू साहेब तुम आगे बढ़ो.
शेतकरी कर्जमाफी झालीच पाहिजे. फुका, फुका. फुका, फुका. फुका, फुका. फुका, फुका.
शेतकऱ्याला छेडतो हरामखोर. आमच्या बापाला धोतर देणारा हरामखोर. याच्या एवढा धसका.
तुझ्या गाडीला चेडी माझ्या बापाची आहे, माझ्या बापाची आहे.
अरे, याला जन्मल्यावर माईचं लुगडं होतं, फुका याला. फुका त्याला, फुका.
कोणीतरी बबल्याला
हा, फोटो देऊ द्या. अरे, बबल्याला इकडे जा.
याची तेरवी कधी करायची?
2 तारखेला.
हा, तेरवी कधी करायची?
कसं केलं असं?
तू माझ्या बापाला शिवा दिलास माझ्या बापाच्या.
बबनराव लोणीकर, बबनराव लोणीकर, बबनराव लोणीकर कोकाटे, कृषी मंत्री कोकाटे, कृषी मंत्री कोकाटे. शेतकरी कर्जमाफी झालीच पाहिजे. निराधार मानधन वाढलंच पाहिजे. विधवा महिला, निराधार महिलाचं मानधन वाढलंच पाहिजे. शेतकऱ्याचा सातबारा कोरा. शेतकऱ्याचा सातबारा कोरा.
बबल्या, कसं केलं असं?
रे बाळा.
आज डॉक्टर हेडगेवार चौक या ठिकाणी किमान 4 ते 5 तालुक्याच्या वतीने बबनराव लोणीकर यांनी चुकीचं वक्तव्य केल्यामुळं, शेतकऱ्याबद्दल अपमानास्पद बोलल्यामुळे आणि शेतकऱ्यांच्या अंगाला लागलेला कपडा आणि पायाला बूट आणि चप्पल यासह लाडक्या बहिणीचे पैसे, बापाचं पेन्शन आणि माईची पगार या अशा चुकीच्या वक्तव्यामुळे डॉक्टर हेडगेवार चौक या ठिकाणी आम्ही त्यांचा निषेध केलेला आहे. निषेध एकंदरीत रुमण्याला बांधून त्यांना आम्ही मारलं, त्यांच्यावरती त्यांना आम्ही जाळपोळ केली आणि त्यांना आम्ही जोड्यानं मारलं. आमच्या शेतकरी बापाच्या जोड्यानं आम्ही संबंधित बबनरावजी लोणीकर यांना मारहाण केली. यानंतर जर वक्तव्य केलं तर महाराष्ट्र पूर्ण पेटून उठेल, असं आम्ही शेतकऱ्याच्या वतीने आणि शेतकरी पुत्र आणि प्रहार पक्ष आणि प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो.
आम्ही कष्ट करूनही जगाले, आम्हाला कोणी काही दिलं नाही. आम्हाला दिलं म्हणून वापस सोडायले तर आम्हाला काही दिलं नाही. आम्ही कष्ट करून खायल्या, कष्ट करून जगाले. आम्हाला कोणी कपडे दिला नाही, आम्हाला कोणी मोबाईल दिला नाही, आम्हाला कोणी चप्पल दिलं नाही. आमच्या जीवावर आहे. त्यानंच काही मोठे मोठे कामं करून त्यानंच जगाले, तर पैसे घेऊन त्यानंच मोठे व्हायले. तर आम्ही कोणाचं काही खायला नाही. आम्ही शेतीमध्ये कष्ट करायला खायले.